डोक्यावरून अंडा पडला, कोण पाय घसरला, त्याला जबाबदार कोण?
ते याला जबाबदार कोण? बरोबर आहे. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही कसे कसे जगता, असं कोणच विचारत नाही का?
कोणीच विचारत ना आम्हाला. वोटिंगच्या टायमाला बरोबर येतात दाराशी आमच्या.
इथं पाण्याची समस्या किती आहे ती धामणवाडी या गावात अजूनही लोकांना पाण्यापासून खूपच महिलांना वंचित राहायला लागतं. मी तुमची सर्वांची काय मागणी आहे?
पाणी पाहिजे.
काल या ज्या महिला येतात ना त्या गरोदर आहेत, किती मेहनत इथं करायला लागते पाण्यासाठी आणि खूपच दम लागला तुम्हाला.
दम लागलाय माझा.
एवढं ते वरती चढता कसं काय तुम्ही करताय?
मग काय करायचा?
मग काय करायचं, हे पाय दुखून दुखून जात मग ताप येत.
पिण्यासाठी पाणी बघा कुठून भरावं लागतं यांना. नक्की सगळीकडे शेअर करा आणि दाखवा की बदलापूरमध्ये काय हालत आहे. कपडे धुवून आलीस काय? जवळ किती वय आहे आता? ही आदिवासी वस्ती आहे, इथं अजूनही पाणी पिण्यासाठी लोकांना वंचित राहावं लागतं. बदलापूरमध्ये, ज्या बदलापूरमध्ये मी राहतो त्या बदलापूरची परिस्थिती एवढी दुर्दैवी आहे. बदलापूरच्या प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ खूपच सिरियस आहे आणि खूपच सिरियस टॉपिकवरती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे बदलापूरमधील कोंडेश्वर या गावात, जिथं आदिवासी वस्ती आहे. तुम्ही बघू शकाल धामणवाडी म्हणून गाव आहे एक, ही वस्ती आहे इथे बघू शकाल तुम्ही. त्या गावाचं नाव धामणवाडी आहे, तो आदिवासी गाव आहे हा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का इथं किती मोठा प्रॉब्लेम चालू आहे? तुम्हाला कोणाला माहीत पण नसेल आणि कोणाला माहीत होणार पण नाही. तर मित्रांनो, इथे पाण्याची एवढी गंभीर परिस्थिती आहे ना, काय सांगू मी तुम्हाला आता. या लोकांना पाणीसुद्धा भेटत नाही प्यायला आणि नळ तर नाहीच आहे तिथं. कालच मी आलो, जस्ट बघण्यासाठी फक्त आलो इथं की कशी परिस्थिती आहे. तर मी हा गाव आहे, गावाच्या खाली एक तलाव आहे आणि तिथला पाणी मी बघितला, खूपच घाणेरडा पाणी होता. आणि मधीत मधीत ना या लोकांनी म्हणजे असे ते हे बोलतात ना, खड्डे केलेले आहेत, म्हणजे तिथून चांगला पाणी निघतो. छोटे छोटे खड्डे केलेले आहेत आणि तिथून चांगला पाणी निघतो. तुम्हाला मी ते दाखवतो आता आणि नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो. खूपच सिरियस विषय आहे हा, कारण का आपल्याला जो 24 घंटे पाणी असतो गावामध्ये आणि इकडे बघा बदलापूरमध्ये असून सुद्धा पाण्याची समस्या. आणि आपण बोलतो बदलापूर खूप विकास करतो, कसला विकास? इकडे येऊन तर बघा एकदा, खेडेगावात येऊन तर बघा, बदलापूर प्रशासनाला समजेल की किती विकास आहे. आणि काल इथल्या महिला वर्गांना सुद्धा भेटलो ते. तर नक्की मित्रांनो ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि प्रत्येक व्यक्तीला ही व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. बस एवढीच अपेक्षा आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवतो गावाच्या आतमध्ये जाऊन की कशी परिस्थिती आहे. या लोकांना पाणी तर नाही आहे आणि हे पाणी कसे आणतात ते तुम्हाला दाखवतो. तिथं एवढी खतरनाक, बापरे, मी काल बघितला की हे लोक पाणी एवढं म्हणजे एवढं आतमध्ये उतरतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे पाणी आणायला तिथं रस्ता पण नाही जाणार. हा डॅमचा पाणी खूपच खालच्या साईडला आणि घरांची घरं वरच्या साईडला, आणि हे पाणी कसे आणतात, एवढा एवढा उतार करायला लागतो वापस. आणि रस्ता खूपच खराब आणि खूपच घाणेरडा रस्ता आहे. 2-3 लेडीजसुद्धा पडलेल्या तिथं आणि त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. तर तुम्हाला नक्की दाखवतो की कसे ते पाणी आणतात आणि व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. आणि प्रत्येक बदलापूरवाल्यांना पहिली गोष्ट म्हणजे बदलापूरवाल्यांना प्रत्येकाला शेअर करा. ते बोलतात ना बदलापूर खूपच विकास करतोय, दाखवा मला विकास कुठे आहे. खेडेगावात कधी कोण येऊन बघतो का काय चालू आहे ना काय नाही, कोण का बघत नाही, कोणाला काय मतलब नाही यांच्याशी. तर नक्कीच, आणि सरपंच वगैरे हे फक्त नावापुरते असतात, कोण यांची मदत करत नाही ना काय नाही. तुम्हाला पूर्ण असलेच दाखवतो या महिला पाणी कशा आणतात, त्या किती मेहनत करावी लागते यांना पाण्यासाठी. तर नक्कीच व्हिडिओला लास्टपर्यंत बघा मित्रांनो. माझी एकच इच्छा आहे मित्रांनो, यांना पाणी भेटावं यांच्या हक्काचं. बदलापूर प्रशासनाला सुद्धा कळून दे की बदलापूरमध्ये किती बिकट परिस्थिती आहे ती. प्लीज मित्रांनो व्हिडिओला शेअर करा आणि चला मग दाखवतो तुम्हाला. तर बघू शकाल हा गाव आहे, ही पाण्याची टाकी आहे इथे तरी पण आणि इथं नलसुद्धा आहेत, तुम्हाला दाखवतो ना, तुम्हाला जवळून दाखवतो. इथे नलसुद्धा आहेत, पण काही फायद्याचे नाहीत ते नल. मित्रांनो हे बघा मित्रांनो, इथे नलसुद्धा आहेत, पण बघा पाणी बघा किती आहे त्यांना. हे बघा काहीच नाही, फक्त नावाला टाकी आहे आणि नल तर बंद पडलेत, कोणाचा काही लक्ष नसतो ना काही नसतो. या गावाच्या खाली पाणी आहे, डॅम आहे आणि डॅमवरून यांना पाणी कसं आणावं लागतो, चला तुम्हाला घेऊन चालतो. तर बघा मित्रांनो, हा तला डॅम आहे, म्हणजेच तला आहे. तर इथून पाणी आणतात ही लोकं. तर बघा ही इकडं घर आहे आणि इथून हा रस्ता बघा एवढा घाणेरडा रस्ता आहे ना, इथून पूर्ण खालपर्यंत जावं लागतो मित्रांनो. रस्ता बघा कसा आहे, तुम्हाला रस्ता दाखवतो मी आता इथला. मित्रांनो महिला इथून पडलेल्या सुद्धा आहेत. बघितलं मित्रांनो रस्ता बघा, रस्ता किती सुंदर रस्ता आहे हे बघा. किती संघर्ष करायला लागतो अजून सुद्धा. रस्ता बघा, हे बघा, इथून बघा कसं जायला लागतो. तो तिकडं तला आहे. 2 मिनिट.
या इकडे खालताऊ पान भरायला लागत ना म्हातारे माणसाला सर्वात
तर बघा
आणि आता पाणी परत असं पक्या बिनी चला तेव्हा ते आमची समजन अंबरनाथला जायला लागेल, काय नाही करायचं.
पाणी.
हा तला नेहमी घाणच असतो का? आणि मग तुम्ही पाणी कशातला भरता?
हा खड्डा खोदतोय असा, त्याच्यात वाटीने भरतो.
अच्छा, हा खड्डा खोदलाय का? म्हणजे इथून तुम्ही नेहमी पाणी भरता का? आणि हा कधी साफ होत नाही का पाणी इथला?
नाही.
जास्त पाऊस पडला का आपण नसतो प्यायला. दोन दोन दिवस पाणी नसतं.
काय बोलता?
जास्त पाऊस पडला का आपण पाणी नसतो प्यायला.
हा पण नसतो का? मग तुम्ही तक्रार नाही केली का?
केलेली ना, आता अर्ज केलेला
कोणाकडे अर्ज केला तुम्ही?
ग्रामपंचायतमध्ये.
आणि मग ते काय बोलले तुम्हाला?
ते काय नाही बोलले, ते बोलले 10-12 दिवसात काय तर करतो आम्ही, अजून काहीच नाही केलं त्यांनी.
किती महिने झाले तुम्ही असं पाणी भरता?
7-8 महिने झाले असतील.
मग कोण लक्ष देत नाही का बदलापूर प्रशासन?
नाही लक्ष दिले त्यांनी.
तर बघा मित्रांनो, काय हालत आहे बदलापूरची.
आता उद्या परत जाणार आहोत आम्ही, त्यांनी काय नाही केलं ना, ते बोललेले 10-12 दिवस.
सरपंचाकडे जाता का तुम्ही?
हो,
सरपंच कुठला आहे?
इथं वराडचं मोठं वराड.
वाराड्याचा.
हा,
तुम्ही याची तक्रार केली नाही का बदलापूरकडे, बदलापूर प्रशासनाला?
नाही केली.
तुम्हाला हा त्रास कधीपासून होतोय? मग कोणी काय ऍक्शन काय घेत नाही का? कोण काय बोलत नाही का?
नाही, कोणी काय बोलत. आम्ही ऑफिसला गेलो होतो, त्याचं अगं करून करून
म्हणजे करा, म्हणजे असं बोलतात का की आम्ही करू आणि करत नाही?
हा, करत नाही.
तर बघा मित्रांनो, काय हालत आहे बदलापूर प्रशासनाची. आणि नुसते बोलतात की आम्ही करू, पाणी देऊ तुम्हाला, पण पाण्याची सुविधा तर इथं होत नाही.
पाण्याची सोय झाली ती, पण ते मशीनला काय तर झाला ना ते
मग ते मशीन दुरुस्त करत नाही का?
हा,
मशीन दुरुस्त करायला किती वेळ लागणार आहे?
पण ते करायला पाहिजे ना ते.
ते करायला पाहिजे ना ते आहे.
अच्छा, ते त्याची नुसती टाळाटाळ करतात का?
हा, टाळाटाळ करताय.
नाही, मशीन टाकली नाही द्यायला आपण त्या 1-2 महिना चालला का झाला पण
असं आहे काय?
हा हा हा, वापस बनवतो.
म्हणजे 1-2 महिने चालतो आणि वापस बंद होतो, आणि मग तुम्हाला वापस इकडे या साईडला यायला लागतो.
हा, या साईडला या लागतो
हा मग परत या लागात.
अच्छा
परत आमचं डवराची.
अच्छा.
मग त्या आमचं जलमसाठी आज पाणी आहे.
आणि तुम्हाला कसं तुम्ही एवढं एवढं ते वरती चढता, कसं काय तुम्ही करताय?
मग काय करायचा?
मग काय करायचं, हे पाय दुखून दुखून जात, मग ताप येतो, आजारी पडतो.
म्हातारी माणसं काही कोट पडला बिडला तर झाला, पाणी मोडला का परत सुधरल तरी.
सुधरल.
आणि मी ऐकलंय की 2-3 लेडीज पडल्यावर सुद्धा इथं, ही बात खरी आहे का?
हा, हो हो, खरी आहे, खरी आहे.
पडल्या मग काय
2-3 लेडीज पडल्या.
तर बघा मित्रांनो, काय हालत आहे ही कोंडेश्वर येथील धामणवाडी इथं.
मी आली आणि का आलो
तर बघा मित्रांनो, चढताना सुद्धा त्रास किती होतो या लोकांना. तुम्हाला दाखवतो मी आता पूर्ण. खूपच दम लागला तुम्हाला.
दम लागलाय माझा.
काय सांगाल तुम्ही? तुमच्याकडे कोण लक्ष देत नाही बदलापूर प्रशासन?
काय नाही लक्ष नाही देत, काय नाही. एवढा या चढून आम्हाला पाणी चढवायला लागात.
हा ना, किती लांब आहे इथं. माणूस एकदा चालत जरी आला तरी दम लागतो.
हा,
तुम्ही तर 2-2 3-3 जोड्या आणतात हे काय?
दोन तीन त्याच ना दोन अंड चढवाय जीवावर येतात.
येता म्हातार माणसाला काय सर्वात आता
एक फेरी आणली तर दुसरी फेरीला याचा वाटत नाही पाण्याला.
कर्ज पहिला शेतकऱ्याला
पण तरी पण तुम्ही
एवढं आलं करडं असून तरी पण आम्ही पाणी भरतो.
किती महिने झाले तुम्ही पाणी भरता इथून? असा वर्ष झाला का तुम्ही हे पाणी भरता इथून?
आता नळ होत
हा,
7-8 महिने म्हणजे मार्च महिन्यापासून पाणी नाही.
ते बंद झालं ना, ते बंद झालं का मग इकडंच भरायला लागत.
ते नळ कधी चालू होतात की नाही होत?
नाही होत, होता ते होता, मग काय मशीन बिघडते काय वाहत काय माहिती अशी कशी मशीन आहे.
असं कसं ती मशीन कशी अशी कशी काय बिघडायला नाही पाहिजे.
कधी बोलतात लाईट नाही, कधी पाणी कधी.
हा, लाईट कमी पडते, त्या घरात कोण नाही गेलं मग ते त्या अशी वाटलं पाणी घेऊन चढत्यात. हा, कोण डोक्यावरून अंडा पडला, कोण पाय घसरला, त्याला जबाबदार कोण?
ते याला जबाबदार कोण? बरोबर आहे. आणि 2-3 लेडीज या या यो यो खड्डा खूपच खतरनाक आहे
हा, यो यो यो
इथे 2-3 बाया पडल्या.
तिथंच 2-3
इथे का?
हा, इथेच पडल्या.
बाया पडल्या इथं.
बापरे, बघा तुम्ही मित्रांनो,
आता इथं पडला आता काय राहील?
काय राहणारच नाही इथं पडल्यावरती.
आता रस्ता तर चांगला पाहिजे ना, पाणी भरायला भरून आम्ही, पण रस्ता तर चांगला पाहिजे.
बघा मित्रांनो, या लेडीज गरोदर आहेत, त्यांची मुलगी सुद्धा त्यांच्यासोबत आहे, तरी पण त्या पाणी भरण्यासाठी चाललेल्या आहेत. नक्कीच मित्रांनो, इथून जर कोणी पडला तर जीव खरंच जाणार.
पावसाळा आता चिकटूच झाला ना ते,
वळ्यानं पाणी जात
हा एवढं पाणी जात, दम लागतो.
इथं मलाच दम लागला एवढे मी खाली येऊन पण, आणि तुम्हाला किती दम लागला असेल तुम्ही एवढे. बघा मित्रांनो, आता वरतून खाली आलोय, तुम्हाला दम खूपच लागला मी बघतो.
हा दम लागला.
दम लागत मग काय.
नक्कीच खालून वरतून वरती येऊन एवढं 3-3 जोड आणायला लागतात. आणि नक्कीच कुठेतरी आपल्या व्हिडिओला नक्की सगळीकडे शेअर करा आणि दाखवा की बदलापूरमध्ये काय हालत आहे, बदलापूरमधील धामणवाडी या गावात. इथे तर बघा मित्रांनो, 3-3 जोडी आणतात या महिला. खरंच यार हॅट्सऑफ माझ्याकडून यांना. आणि या गावात लवकरात लवकर पाण्याची सुविधा व्हावी, उपलब्ध व्हावी, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे. तर मित्रांनो बघू शकाल, या ज्या महिला येतात ना त्या गरोदर आहेत, तरी पण बघू शकाल तुम्ही किती मेहनत इथं करायला लागते पाण्यासाठी, आणि पाणी नाही आहे म्हणून बघा तुम्ही, यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकते मित्रांनो, मला नक्की सांगा तुम्ही.
कोणाच घरात एक बाया आहे, कोणा घरात दोन बाया, कोणा घरात म्हातारा आहे, कसं पाणी चढील? कोण पाहुणा आता रावणा आता पाणी किती लागात उन्हाळ्याची.
तुम्हाला विहीर सुद्धा नाही आहे ना इथं, म्हणजे हा एकच ऑप्शन आहे तो म्हणजे खाली जाऊन पाणी आणायचा.
नाही. हा हा.
ताई, इथे एवढी मोठी मोठी माणसं येतात, म्हणजे नगरसेवक येतात इथे फिरायला, तर कोणी तुमचा प्रश्न मांडत नाही का?
नाही, तर आता कोणीच बघत नाही. एवढं खालून पाणी चढवायला लागतं आम्हाला. ते सगळे असे येता, बघता, जाता, फिरायता, एन्जॉय करता.
पण कोणी असं विचारत नाही का काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही कसे कसे जगता, असं कोणच विचारत नाही का?
कोणीच विसरत ना आम्हाला.
आणि वोटिंगच्या टायमाला,
वोटिंगच्या टायमाला बरोबर येतात दारेश आमच्या. बरोबर येतात.
आणि अशा टायमाला कोण लक्ष देत नाही
नाही, आज देऊन उद्या देऊन काहीच करतं ना आम्हाला. असं पाणी चढवायला लागतं, दोन दोन मुलं ठेवून एकटं एकटं जायला लागतं. कोणी आजार असतो, कोणी पाहुणे माणूस येतो, ते टाकून जायला लागतं.
ना. आता बघितलं लहान लहान पोरी पण पाणी भरतात इथे, आणि गरोदर बायका सुद्धा पाणी भरतात.
पाणी भरतात.
आमची आई कामात जाते, मी एकटी पाणी भरते.
म्हणजे तुम्ही मोर्चा नेलता का? कुठे नेलता मोर्चा तुम्ही?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत कुठे? दहिवली. तर ते काय बोलले मग तुम्हाला? काय बोलले ते?
10-12 दिवसात करून करून पण काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं काय?
नाही
मग तुमचा याबद्दल काय काय विरोध आहे की नाही या गोष्टीला?
आहे ना. आता उद्या परत चाललेले बाया, परत मी जाणार आहोत आम्ही.
तुम्ही तहसीलदारला नाहीत का? अंबरनाथ तहसीलदारला?
नाही आता अंबरनाथला जाणार आहोत.
आता तुम्ही अंबरनाथ जाणार आहात का?
ते बोलेल नवीन टाकी पण देऊ, ती टाकी सगळी तुटली, त्यात पाणी नाही राहत, काय नाही.
तर बघा मित्रांनो, इथं पाण्याची समस्या किती आहे ती धामणवाडी या गावात. अजूनही लोकांना पाण्यापासून खूपच महिलांना वंचित राहायला लागतोय आणि लहान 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 पोरीसुद्धा या इथे पाणी भरतात. गरोदर महिला पण आहेत आपल्यासोबत, बघू शकाल तुम्ही, त्यांनाही हा त्रास सहन करावा लागतो. तर मला एक सांगा तुम्ही, तुमची सर्वांची काय मागणी आहे?
पाणी पाहिजे.
तुम्हाला?
पाणी पाहिजे.
हा रस्ता कसा आहे दीदी?
खराब. आम्हाला खूप त्रास होतो.
तू काय आता कपडे धुवून आलीस काय?
हो.
बापरे, तुझं किती वय आहे आता?
10.
10 वर्षाची आहे का तू? शाळेत जाते का?
हो.
बघा मित्रांनो, शाळेत जाते 10 वर्षाची. आणि ती तू नेहमी नेहमी ही कपडे आणि पाणी भरते का?
हो.
याच रस्त्याने?
हो.
त्रास होत नाही का?
होतो.
किती बारीक आहे ती, 10 वर्षाची फक्त मुलगी. आणि बघा, एवढं सर्व पाहून तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मला नक्की कमेंट करा. ही आदिवासी वस्ती आहे, इथं अजूनही पाणी पिण्यासाठी लोकांना वंचित राहावं लागतंय. आणि खरंच यार खूपच वाईट वाटतंय की बदलापूरमध्ये, ज्या बदलापूरमध्ये मी राहतो त्या बदलापूरची परिस्थिती खूप एवढी दुर्दैवी आहे. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण बोलतो ना बदलापूर एवढा महान, बदलापूरमध्ये हे, बदलापूरमध्ये ते, काय परिस्थिती बघितली ना तुम्ही, किती खराब अशी परिस्थिती आहे इथे. इथे बोलणारा कोण नाही, कोणच बोलत नाही. आपल्या हक्कांसाठी आपल्यालाच लढावं लागतं, हे नेहमी लक्षात ठेवा. आज तिथे बारीक लहान मुली, 10 वर्षाच्या, 8 वर्षाच्या मुली, गरोदर बायकासुद्धा होत्या मित्रांनो. हे बघून तर मला माझ्या अंगावरती काटा आला. त्यांचा 7वा 8वा महिना चालू होता त्यांना, तरी पण ते या अशा परिस्थितीत पाणी भरत होते. 3-3 हंड्याच्या जोडी घेऊन वरती पाणी भरत होते. खूपच वाईट वाटते, खूपच. आता आपल्या घरात सगळ्या गोष्टींच्या सुविधा आहेत, सगळं काय वाटत नाही, मस्त वाटतो. या जरा यांच्या जागेवरती तुम्ही, मग तुम्हाला समजाल किती त्रास होतो तो. आता मी जस्ट माझ्या आज मी बघितला तो त्रास, बापरे काय सांगू, मला एवढा वाईट वाटला, बोललो बापरे ही बदलापूरची परिस्थिती एवढी खराब. तर मित्रांनो, आपण घुमण्या फिरण्यासाठी कोंडेश्वरला जातो, मस्त एन्जॉय करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण कोणी विचारतो का की तुम्हाला काय त्रास आहे, काय तुमची परिस्थिती कशी, तुम्ही कसं जीवन जगता? कोण त्यांना विचारतो का? कोणच नाही विचारणारा, कोणच नसतो. फक्त मजा घेणारे खूप जण असं. माझीसुद्धा एकच विनंती आहे, बदलापूरच्या प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. वाईट परिस्थिती त्यांची, त्यांना पाण्यासाठी खूपच संघर्ष करावा लागतो. तो माणूस कधीही आउट ऑफ डेट होऊ शकतो, कधीही जागीच त्याचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो.
एवढी खराब परिस्थिती आहे की त्यांना पाण्याची सुविधा त्यांच्या गावात झाली पाहिजे, त्यांच्या गावात पाण्याची सुविधा व्यवस्थित झाली पाहिजे. आज एक मोटिव्ह आहे माझा या व्हिडिओ मागचा. कोणाला राग आला असेल तर येऊन दे राग, पण जे आहे ते मी दाखवलं आहे, सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर आणले या व्हिडिओमार्फत. तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. याबद्दल तुमची स्टेटमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा मला मित्रांनो. चला मग व्हिडिओला इथंच एंड करतो.